साताऱ्यामध्ये आपण पाहतोय भाजप 7 जागांवर, राष्ट्रवादी 2 तर शिवसेना 1 जागी विजय झालेली आहे.
साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीला मोठा धक्का आपण पाहतोय खरं तर, कारण की भाजप 7 जागांवरती, राष्ट्रवादी 2 जागांवरती, शिवसेना 1 जागा मिळवण्यात त्यांना यश मिळालंय. महाविकास आघाडीला धक्का बसलाय कारण की त्यांना खातं सुद्धा उघडता आलं नाहीये, त्यात सुद्धा त्यांना अपयश आलेलं आहे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात येणारा हा सातारा हा राष्ट्रवादीचा गड मानला जातो, मात्र तिथे अगदी चित्र पालटलंय. तिथे भाजपचा कुठेतरी आता यश मिळताना दिसतंय. भाजप राष्ट्रवादीवरती सरशी करताना दिसतंय. केवळ 2च जागा राष्ट्रवादीला मिळाल्या आहे, म्हणून महायुतीतल्या मित्रपक्षांमध्ये सुद्धा या ठिकाणी बरेच फेरबदल झालेत, समीकरणं बदलली आहेत असं स्पष्ट दिसतंय.
नक्कीच, तर साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीला धक्का बसलेला आहे. खातं उघडण्यात देखील महाविकास आघाडीला अपयश आलंय. भाजप 7 जागांवर, राष्ट्रवादी अजित पवार गट 2 तर शिंदेंची शिवसेना 1 जागी या ठिकाणी विजयी झालेली आहे. त्यामुळे साताऱ्यामध्ये महाविकास आघाडीला खास करून शरद पवार गटाला हा मोठा धक्का म्हणावा लागेल.
पश्चिम महाराष्ट्र हा खरं तर राष्ट्रवादीचा नेहमीच गड राहिलेला आहे, मात्र या ठिकाणी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळाली नाही, खातं उघडता आलं नाही आणि तिकडे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 2 जागा मिळवण्यात यश आलेलं आहे. मात्र अगदी इथे पासे पलटले असं म्हणता येईल, कारण की भाजपला 7 जागा मिळवण्यात यश आलेलं आहे आणि कुठेतरी साताऱ्याचं राजकारण बदलणारं ही एक आकडेवारी असं आपण नक्कीच म्हणू शकतो.
तर एकंदरीत आकडेवारी जर आपण पाहायची झाली तर भाजप जोरदार मुसंडी भाजपने मारलेली आहे. ज्याप्रमाणे एक्झिट पोल आलेले होते तिथून काहीशी कमी असली तरी 130 जागांपर्यंत भाजप जाऊन पोहोचलेली आहे. तर शिवसेना शिंदे गटाला साधारणपणे 42 ते 45 जागा एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आलेल्या होता. मात्र शिंदे गटाने देखील जोरदार कामगिरी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान या निकालासंदर्भात काही राजकीय प्रतिक्रिया यायला आता सुरुवात झालेली आहे. कोणी काय म्हटलंय आपण पाहूया.
हे यश जे जिल्ह्यातलं जे आहे, सातारा जिल्ह्यातलं आणि राज्यातलं पण, हे यश जे आहे हे एकतर भाजपचा आमचा कार्यकर्ता जो आहे त्यानं केलेल्या कामाचं यश आहे आणि दुसरं म्हणजे ज्यांनी आम्हाला ही ताकद दिली ते आमचे नेते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कामाचं, त्यांच्या नियोजनाचं, त्यांच्या नेतृत्वाचं हे यश आहे राज्यामध्ये आणि सातारा जिल्ह्यामध्ये. हे अगदी म्हणजे नम्रपणे मी सांगू इच्छितो.